मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 2.5 वर्षामध्ये राज्याला विकासापर्यंत घेऊन जाण्याचं त्यांनी काम केलं. लाडकी बहीण या लाडक्या 3 करोड बहिणीने आम्हाला भरभरून असा आशीर्वाद दिला आणि म्हणूनच हा मोठ्या फरकाने या ठिकाणी महायुतीचा विजय झाला म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कोल्हापूर उत्तर या मतदारसंघामध्ये पहिल्यापासूनच मी विकासावर बोलत असताना माझ्यावर अत्यंत हीन पातळीची टीका विरोधकांनी केली आणि त्यांना उत्तर जनतेनं मतदारांनी मतदानातून दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोल्हापूरचे भाग्यविधाते श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या घराण्याचा दम काढला, ज्यांनी त्यांचा दम मतदारांनी काढला.
दादा, आता कोल्हापूरच्या विकासासाठी काय अजेंडा असेल?
कोल्हापूरच्या विकासाच्या बाबतीत मी नेहमीच माझ्या प्रचारातून माझं म्हणणं मांडलेलं आहे, मनोगत व्यक्त केलेलं आहे. मी एवढंच म्हणेन, या 5 वर्षामध्ये कोल्हापूर हे मोठ्या उंचीवर गेलेलं आपल्याला दिसेल.